मुलांनो, रोज अभ्यास, होमवर्क, कंटाळा येतो ना खूप? पण तो कंटाळा करून पण उपयोग नाही, कारण आपल्याला शिकायचं आहे, पुढे जायचं आहे, तर रोजचा अभ्यास, होमवर्क सगळं करणं गरजेचं आहे. मग चला, तर हा जो कंटाळा आहे ना तोच आपण मेडिटेशन ऐकून काढून टाकूया. म्हणजे अगदी आनंदाने, उत्साहाने रोजचा अभ्यास आपण करू शकतो. चला तर मग एका जागी बसा, डोळे मिटा. पूर्ण मेडिटेशन होईपर्यंत तुमचे डोळे मिटलेले राहतील. नेहमीप्रमाणे 7 चक्रांवरती लक्ष केंद्रित करून आपण मेडिटेशन करणार आहोत. हा जो कंटाळा आहे, अभ्यास करायचा येणारा कंटाळा, आळस आपण काढून टाकण्याकरता आपण इहारा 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 असं 3 वेळा म्हणून ती एनर्जी आपण काढून टाकणार आहोत, नको असलेली इमोशनल एनर्जी. आणि जी इमोशनल एनर्जी आपल्या आनंदाने आणि उत्साहाने अभ्यास करायला भाग पाडेल अशी एनर्जी आपण स्वीकारणार आहोत. त्याच्याकरता आपण म्हणणार आहोत अहिरा अहिरा अहिरा. तुम्ही फक्त हे मेडिटेशन ऐका, माझ्या मागून मनातल्या मनात म्हटलं तरी चालेल. मी 7 चक्रांची स्थानं सांगताना मध्ये समज तुम्हाला एखादं चक्र कळलं नाही किंवा गोंधळ उडाला किंवा झोप लागली, मनात वेगळे विचार आले तरीही मध्ये मेडिटेशन थांबवू नका. पूर्ण मेडिटेशन सलगपणे ऐका. मन एकाग्र करूया आता. चला, श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करूया. शांतपणे श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र, जे पाठीचा कणा संपल्यानंतरच्या जागेमध्ये असतं. हे मूलाधार चक्र रोजचा अभ्यास आनंदाने होण्यासाठी लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून अभ्यास करायचा येणारा कंटाळा, अनुत्साह, त्यामुळे सतत जाणवणारी बेचैनी, होमवर्क पूर्ण करण्याचा ताण, अनास्था या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास करण्यासाठी लागणारा उत्साह, नियमितपणा, सातत्य, एकाग्रता या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मूलाधार चक्रा रोजचा अभ्यास, गृहपाठ उत्साहाने करण्यासाठी लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून रोज अभ्यास करण्याचा आलेला कंटाळा, वाचन करण्याचा आलेला कंटाळा, पाठ करण्याचा आलेला कंटाळा, अनिच्छा, अनास्था, गृहपाठ पूर्ण करण्याचा आलेला कंटाळा, नाराजी, चंचलपणा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास करण्यासाठी लागणारा नियमितपणा, स्थिरता, सातत्य, नियोजन करण्याची आवड, पाठ करण्याची आवड, अभ्यास करण्याची आवड, उत्साहाने अभ्यास करण्याची इच्छा या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. रोजचा अभ्यास आनंदाने करण्याकरता लागणारी मानसिकता मला येण्याकरता हे मूलाधार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून अभ्यास करायला बसलं की जाणवणारी अस्थिरता, चंचलपणा, सतत अभ्यास करण्याचा आलेला कंटाळा, अस्वस्थता, बेचैनी, आळस या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत उत्साह, नियमितपणा, अभ्यास करण्याची आवड, वाचनाची आवड, नियोजन करून अभ्यास करण्याची सवय, त्याकरता लागणारं नियोजन करण्याची आवड, निर्णय क्षमता, उत्साह, धीर या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता आपण लक्ष केंद्रित करणार आहोत स्वाधिष्ठान चक्राकडे. बेंबीच्या खाली 2 इंचावर असणारं स्वाधिष्ठान चक्र. हे स्वाधिष्ठान चक्रा तुझ्या ऊर्जेमधून रोजचा अभ्यास करण्याकरता लागणारी आवड माझ्या मनामध्ये उत्पन्न होण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून सतत अभ्यास करण्याचा येणारा कंटाळा, टाळाटाळ करायची वृत्ती, पाठ करण्याचा आलेला आळस, गृहपाठ पूर्ण करण्याचा येणारा कंटाळा, निराशा, घरचा अभ्यास पूर्ण करण्याची घाई ह्या सगळ्या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास करण्याचा उत्साह, नियमितपणा, निश्चय, सराव करण्याची इच्छा, सातत्य, संयमाने आणि चिकाटीने अभ्यास करण्याची आवड या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे स्वाधिष्ठान चक्रा रोजचा अभ्यास आनंदाने आणि उत्साहाने करण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून गृहपाठ करण्याचा येणारा कंटाळा, येणारा आळस, टाळाटाळ करायची वृत्ती, आजचा अभ्यास उद्या ढकलण्याची वृत्ती, अभ्यास पूर्ण न करण्याची वृत्ती, अभ्यासाला बसण्याची नावड या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास करण्याचा उत्साह, नियमितपणा, सातत्य, एकाग्रता, निश्चय, सराव करण्याची इच्छा, संयम, उत्साह, आनंद या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा.
हे स्वाधिष्ठान चक्र, रोज अभ्यास करण्याकरता लागणारा उत्साह मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून सतत अभ्यास करण्याचा येणारा कंटाळा, अभ्यास करण्याची टाळाटाळ करायची वृत्ती, आळस, चंचलपणा, अभ्यास करायचा आहे या भावनेने येणारी निराशा, जाणवणारी अस्वस्थता, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास का करायचा ह्याबद्दलची जाणीव, त्याकरता लागणारं नियोजन, एकाग्रता, नियमितपणा, सातत्य, गृहपाठ पूर्ण करण्याकरता लागणारी चिकाटी, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता आपण लक्ष केंद्रित करणार आहोत मणिपूर चक्राकडे. छातीच्या खाली असणारं मणिपूर चक्र. रोज अभ्यास जो करायचा आहे तो आनंदाने करण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता हे मणिपूर चक्रा तुझ्या ऊर्जेमधून सतत अभ्यास करण्याचा आलेला कंटाळा, अनुत्साह, पाठ करण्याचा आलेला कंटाळा, गृहपाठ पूर्ण करण्याचा आलेला कंटाळा, नाराजी, चंचलपणा, टाळाटाळ करायची वृत्ती, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास करण्याकरता लागणारं सातत्य, चिकाटी, स्थिरता, अभ्यास आपल्याला केला पाहिजे, तो पूर्ण केला पाहिजे ही इच्छा, त्याच्याकरता सराव करण्याची इच्छा, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मणिपूर चक्रा रोजचा अभ्यास उत्साहाने आणि ताण न घेता करण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून अभ्यास करण्याचा आलेला कंटाळा, पाठ करण्याचा आलेला कंटाळा, अनिच्छा, नाराजी, चंचलपणा, टाळाटाळ करायची वृत्ती, याचा अभ्यास उद्या ढकलायची वृत्ती, गृहपाठ अपूर्ण ठेवायची इच्छा, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास करण्याकरता लागणारी चिकाटी, अभ्यास करण्याकरता लागणारी इच्छाशक्ती, संयम, धीर, सातत्य, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे मणिपूर चक्रा मला रोजचा अभ्यास करण्याकरता लागणारी मानसिक ताकद येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून अभ्यास पूर्ण करण्याचा आलेला कंटाळा, गृहपाठ करण्याचा आलेला कंटाळा, टाळाटाळ करायची वृत्ती, अभ्यास करायचीच नावड, अभ्यास करायला उत्साह न वाटण्याची वृत्ती, पाठ न करण्याची वृत्ती, गृहपाठ पूर्ण न करण्याची वृत्ती, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास करण्याकरता लागणारा उत्साह, नियमितपणा, सातत्य, एकाग्रता, अभ्यासासाठी नियोजन करण्याची वृत्ती, वाचन करण्याची वृत्ती, पाठ करण्याची आवड, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता आपण लक्ष केंद्रित करूया छातीच्या मध्यभागी असणाऱ्या अनाहत चक्राकडे. हे अनाहत चक्रा, तुझ्या ऊर्जेमधून रोज अभ्यास करताना लागणारा उत्साह येण्याकरता, अभ्यास करण्याचा जो कंटाळा येतो तो कंटाळा, अनुत्साह, नावड, टाळाटाळ करायची वृत्ती, घरचा अभ्यास पूर्ण न करण्याची वृत्ती, वाचन करण्याचा आलेला कंटाळा, पाठ करण्याचा आलेला कंटाळा, चंचलपणा, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास करण्याकरता लागणारा उत्साह, नियमितपणा, एकाग्रता, स्थिरता, एका जागी बसून अभ्यास पूर्ण करेपर्यंत उत्साह टिकवण्याकरता लागणारी चिकाटी, जिद्द, संयम या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे अनाहत चक्रा, रोजचा अभ्यास आनंदाने पूर्ण करण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून अभ्यास करायचा येणारा प्रचंड कंटाळा, आळस, अनुत्साह, त्यामुळे जाणवणारी अस्वस्थता, टाळाटाळ करायची वृत्ती, गृहपाठ करायची अनिच्छा, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास सातत्याने करण्याकरता लागणारी एकाग्रता, आवड, स्थिरता, संयम, निश्चय, जिद्द या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. रोजचा अभ्यास आनंदाने करण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता हे अनाहत चक्रा तुझ्या ऊर्जेमधून अभ्यास करण्याचा येणारा प्रचंड कंटाळा, रोज अभ्यास करण्याचा मनावर येणारा ताण, त्यामुळे जाणवणारी बेचैनी, राग राग, सतत अभ्यास करायचा आहे या भावनेने आलेली उदासीनता, निराशा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास करण्याकरता लागणारा उत्साह, नियमितपणा, अभ्यास नियोजन करून करण्याची वृत्ती, त्याकरता लागणारी स्थिरता, निश्चय, जिद्द, सातत्य, चिकाटी या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता आपण लक्ष केंद्रित करूया गळ्याच्या मध्यभागी असणाऱ्या विशुद्धी चक्राकडे. हे विशुद्धी चक्रा रोजचा अभ्यास आनंदाने करण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून सतत अभ्यास करायचा येणारा कंटाळा, रोज गृहपाठ करायचा येणारा कंटाळा, रोज पाठांतर करायचा येणारा कंटाळा, रोज नवनवीन धडे शिकण्याचा येणारा कंटाळा, त्याचे प्रश्नोत्तर पाठ करण्याचा येणारा कंटाळा, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. आणि तुझ्या ऊर्जेत रोज नवीन गोष्टी शिकण्याची आवड, चिकाटीने गृहपाठ पूर्ण करण्याची आवड, शांतता, स्थिरता, मी अभ्यास चांगल्या प्रकारे करणार आहे ही जिद्द, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे विशुद्धी चक्रा रोजचा अभ्यास पूर्ण करण्याकरता लागणारी मानसिक ताकद, इच्छाशक्ती मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून अभ्यास करण्याचा येणारा कंटाळा, अनुत्साह, रोज गृहपाठ काय करायचं आहे याबद्दल येणारा राग, होणारी चिडचिड, येणारी निराशा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास करण्याकरता लागणारी स्थिरता, संयम, स्वस्थता, मी अभ्यास पूर्ण करणारच आहे ही जिद्द, त्याकरता लागणारं सातत्य, जबरदस्त इच्छाशक्ती या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे विशुद्धी चक्रा रोजचा अभ्यास आनंदाने करण्याकरता लागणारी मानसिक ताकद, इच्छाशक्ती, विचारांची स्पष्टता मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून सतत अभ्यास करण्याचा येणारा कंटाळा, गृहपाठ करण्याचा येणारा आळस, अभ्यास पूर्ण करण्याची टाळाटाळ करायची वृत्ती, सतत स्वतःचा येणारा राग, अभ्यास करायचा आहे या भावनेने येणारा राग, इतरांचा येणारा राग, उदासीनता, निराशा या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास करण्याकरता लागणारी एकाग्रता, आपण अभ्यास करायलाच हवी अशी इच्छा, अभ्यास का करायचा याबद्दल विचारांची स्पष्टता, निश्चय, स्थिरता, संयम, उत्साह या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता आपण लक्ष केंद्रित करूया आज्ञाचक्राकडे. दोन भुवयांच्या मध्ये असणार आहे आज्ञाचक्र.
हे आज्ञाचक्रा, तुझ्या ऊर्जेमधून सातत्याने अभ्यास करण्याकरता लागणारा उत्साह मला येण्याकरता, रोज रोज गृहपाठ करण्याचा येणारा कंटाळा, गृहपाठ करण्याचा टाळाटाळ करायची वृत्ती, अभ्यासाविषयी असलेली अनास्था, गृहपाठ करण्याविषयी असलेली अनास्था, रोज रोज अभ्यास करण्याचा येणारा कंटाळा, त्यामुळे जाणवणारी उदासीनता, होणारी चिडचिड या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास करण्याचा उत्साह, नियमितपणा, सातत्य, एकाग्रता, बिनधास्तपणा, अभ्यास आनंदाने करण्याची वृत्ती, मोकळेपणा, खुलेपणा, अभ्यास आपण करायचाच आहे ही जिद्द, या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. रोजचा अभ्यास आनंदाने करण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता हे आज्ञाचक्रा, तुझ्या ऊर्जेमधून सतत जाणवणारी निराशा, रोज रोज अभ्यास करण्याचा येणारा कंटाळा, टाळाटाळ करायची वृत्ती, अभ्यास अपूर्ण ठेवण्याची वृत्ती, गृहपाठ पूर्ण न करण्याची वृत्ती, धड्याचं वाचन पूर्ण न करण्याची वृत्ती, त्यामुळे सतत जाणवणारी उदासीनता, येणारा ताण, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास करण्याबाबत वाटणारा उत्साह, ठामपणा, स्थिरता, निश्चय, सराव करण्याची आवड, नियोजन करण्याची आवड, सातत्याने अभ्यास करण्याकरता लागणारा उत्साह, इच्छाशक्ती या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. या आज्ञाचक्रा, रोजचा अभ्यास आनंदाने करण्याकरता लागणारी मानसिक ताकद मला येण्याकरता तुझ्या ऊर्जेमधून अभ्यास करण्याचा येणारा कंटाळा, अभ्यास का करायचा याविषयी असलेला संभ्रम, टाळाटाळ करायची वृत्ती, गृहपाठ पूर्ण न करायची वृत्ती, अभ्यासाला स्वतःहून न बसण्याची वृत्ती, अस्वस्थता, बेचैनी या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास करण्याकरता लागणारा उत्साह, नियमितपणा, सातत्य, एकाग्रता, मी अभ्यास पूर्ण करणारच ही जिद्द, मला अभ्यास करायलाच हवा ही इच्छाशक्ती, त्याकरता लागणारा संयम, सातत्य, अभ्यास पूर्ण करण्याची जबरदस्त इच्छाशक्ती या भावनांची ऊर्जा पूर्णपणे भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. आता आपण लक्ष केंद्रित करूया डोक्याच्या वरती असणाऱ्या सहस्रार चक्रा. हे सहस्रार चक्रा, तुझ्या ऊर्जेमधून अभ्यास करण्याचा आलेला प्रचंड कंटाळा, आळस, अभ्यास करायचा टाळाटाळ करायची वृत्ती, गृहपाठ पूर्ण न करण्याची वृत्ती, सतत होणारी चिडचिड, विषय समजला नाही तरी त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याची वृत्ती, समजून न घेण्याची वृत्ती, टाळाटाळ करायची वृत्ती, वाचन करायचा आलेला कंटाळा, पाठ करायचा आलेला कंटाळा, अभ्यास पूर्ण करायचा आलेला कंटाळा, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास करण्याकरता लागणारा उत्साह, नियमितपणा, सातत्य, नियोजन करण्याची आवड, पाठ करण्याची आवड, स्थिरता, संयम, उत्साह या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे सहस्रार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून अभ्यास करण्याचा आलेला प्रचंड कंटाळा, आळस, अभ्यास करायचा टाळाटाळ करायची वृत्ती, गृहपाठ पूर्ण न करण्याची वृत्ती, सतत होणारी चिडचिड, विषय समजला नाही तरी त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याची वृत्ती, समजून न घेण्याची वृत्ती, टाळाटाळ करायची वृत्ती, वाचन करायचा आलेला कंटाळा, पाठ करायचा आलेला कंटाळा, अभ्यास पूर्ण करायचा आलेला कंटाळा, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास करण्याकरता लागणारा उत्साह, नियमितपणा, सातत्य, नियोजन करण्याची आवड, पाठ करण्याची आवड, स्थिरता, संयम, उत्साह या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. हे सहस्रार चक्रा तुझ्या ऊर्जेमधून अभ्यास करण्याचा आलेला प्रचंड कंटाळा, आळस, अभ्यास करायचा टाळाटाळ करायची वृत्ती, गृहपाठ पूर्ण न करण्याची वृत्ती, सतत होणारी चिडचिड, विषय समजला नाही तरी त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याची वृत्ती, समजून न घेण्याची वृत्ती, टाळाटाळ करायची वृत्ती, वाचन करायचा आलेला कंटाळा, पाठ करायचा आलेला कंटाळा, अभ्यास पूर्ण करायचा आलेला कंटाळा, या भावनांची ऊर्जा पूर्णपणे निघून जाऊ दे. इहारा इहारा इहारा. तुझ्या ऊर्जेत अभ्यास करण्याकरता लागणारा उत्साह, नियमितपणा, सातत्य, नियोजन करण्याची आवड, पाठ करण्याची आवड, स्थिरता, संयम, उत्साह या भावनांची ऊर्जा भरून वाहू दे. अहिरा अहिरा अहिरा. डोक्यापासून पायाच्या पावलापर्यंत अभ्यास करण्याचा जो कंटाळा येतो, सतत अभ्यास करण्याचा जो ताण येतो, तो आपण काढून टाकलेला आहे. आणि आनंदाने अभ्यास करण्याकरता लागणारी जी जाणीव आहे, जी इच्छाशक्ती आहे, जी आवड आहे, ती भावनिक ऊर्जा आपण स्वीकारलेली आहे. त्यामुळे मुलांनो, जेव्हा जेव्हा अभ्यासाचा कंटाळा येईल ना, तेव्हा हे मेडिटेशन नक्की ऐका. आणि सारखाच कंटाळा येत असेल तर सलग 21 दिवस ऐका आणि आनंदाने आणि उत्साहाने अभ्यास करा. सगळ्यांकडून कौतुक मिळवा, छान मार्क मिळवा आणि खूप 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 मोठे व्हा. Thank you. धन्यवाद.